नमस्कार, MG news महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता MG news Maharashtra. आत्ताची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांचा 65वा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा दिल्या आणि दोघं 20 वर्षानंतर एकत्र आलेले आहेत. हे दोघं एकत्र आल्यानंतर आहे ना, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ झालेली आहे की आता याचा परिणाम राजकारणावर नक्कीच होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी एकवटल्यासारखं होत आहे. आणि खरोखरच हे जे 20 वर्षानंतर दोघं एकत्र येणार की नाही येणार, हे सर्व महाराष्ट्राला, प्रत्येक मराठी माणसाला प्रश्न पडला होता. तर हे दोघं बंधू एकत्र आलेले आहेत. आता एकत्र आल्यामुळं काहीतरी हे महाराष्ट्राचं काहीतरी भलं होईल आणि महाराष्ट्राच्या हिताचं होईल, अशी सर्वांना महाराष्ट्रीयन लोकांना वाटत आहे. आज बरेच लोकांच्या डोळ्यात आनंद अश्रू आलेले आहेत किंवा दोघं भाऊ एकत्र आल्यामुळं जसं जणू काय हे दीपावली झाल्यासारखं असं लोक म्हणत आहेत. आज उद्धव ठाकरे यांचा 65वा वाढदिवसानिमित्त बरेच ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी लोक जमले होते आणि मातोश्रीवर प्रचंड गर्दी अशी जमली होती उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी, वाढदिवसाची शुभेच्छा देण्यासाठी. आणि त्याच्यानंतर शिवसैनिक आणि मनसेची सेना पण या ठिकाणी आले होते. तरी नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी आणि MG news Maharashtra या चॅनलला लाईक करत जा आणि शेअर करत जा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवत जाऊ आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.